सत सनातन धर्म के, सत सनातन धर्म के.
आम्ही अ, धर्मवीर विचार मंच ह्या माध्यमातून इथे आलेलो आहोत. अ, महिलांचा विषय खूप गंभीर झालेला आहे. आम्ही लहान मुलींना शाळेमध्ये पाठवू कशा, हा आम्हाला खूप मोठा प्रश्न पडलेला आहे. मुलींवर होणारे अत्याचार, महिलांवर होणारे अत्याचार हे कधी थांबणार आहेत, ह्याचं आम्हाला उत्तर हवंय. ह्याच्यासाठी, ह्या मागणीसाठी आम्ही इथे आलेलो आहोत. आणि बोलायचं म्हटलं तर मला तर एक नाव खूपच सगळ्यांना माहिती आहे, आनंद दिघे साहेब. आ, त्यांच्या विचारमंचाने आपण पुढे जात राहिलो पाहिजे आणि आपला हिंदू धर्म हा प्रबळ आणि खूप स्ट्रॉंग राहिला पाहिजे, ह्या विचाराने आम्ही इथे आज आलेलो आहोत. गोहत्या वगैरे अ, थांबली पाहिजे. अ, खूप तस्करी, अ, गोहत्या खूप प्रमाणात वाढली आहे. हे कुठेतरी खूप अ, वाढ न वाढता आपण कुठेतरी थांबलो पाहिजे, एवढंच अ, सांगायचं आहे. आज कंपनीला अ, मनमानी, अ, महावितरण कंपनी जी मनमानी करते ते कुठेतरी थांबली पाहिजे. अ, तो पण आम्ही हा इथे प्रश्न मांडणार आहोत. आ, रस्त्याचे खड्डे, अ, वाडा भिवंडी रस्ता हा तुम्ही बघताय किती खडतर आणि किती अ, जीवघेणा प्रवास करत पुढे चालायला अ, लागते प्रत्येक अ, माणसाला. तर हा कुठे कधी बनणार आणि कसा बनणार हे आम्हाला पीडब्ल्यूडीने सांगितलं पाहिजे. कधी अ, कधी किती लोक ऍक्सिडेंट होऊन मृ- मृत्युमुखी पडलेत आणि पावसाळ्यात तर प्रवास करूच शकत नाही. हे कुठेतरी थांबवा आणि कधी थांबेल? प्रत्येक जण पॅकेट घेतोय की अ, आणखीन पुढे काहीतरी वाढतंय प्रश्न, ते माहितीच नाहीयेत. मग कुठे थांबलं पाहिजे? हे कोणीतरी आवाज उठवला पाहिजे. का का लोक आपला स्वतःचा विचार करतात? समाजाचा विचार करा. आनंद दिघे साहेब समाजाचा विचार करायचे. आज त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून पुढे जा. कधी तुम्ही एकत्र होणार आहात? हीच वेळ आहे हिंदू समाजाला एकत्र होण्याची आणि व्हा लवकर, नाहीतर आपला पाकिस्तान व्हायला वेळ लागणार नाही.
जय
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.